रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी साडेचारशे वर्षापूर्वी आपल्याला रा- अ, ज्यांनी ऐतिहासिक लढा दिला, त्याच्यानंतर गेले सत्तर वर्षात आपल्या देशात लोकशाही लागू असल्यापासून प्रत्येक पक्ष आले गेले, अ, सर्वांनी मागण्या केल्या, परंतु या दोन वर्षात अ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी या मराठा समाजाच्या आरक्षणाकरिता आपल्या जीवाचं बलिदान देण्यापर्यंतची अ, भूमिका ठेवली आणि त्या भूमिकेला अ, प्रत्येक उपोषणातून अ, सरकारचं लक्ष वेधण्याचं काम ते अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं. परंतु त्यांनी या दोन वर्षा अगोदर सुद्धा बरेच उपोषण केले होते आणि त्या उपोषणातून त्यांनी सरकारचं लक्ष वेधलं होतं, परंतु लक्ष वेधून सुद्धा अ, गेलेल्या अ, अगोदरच्या काळात जी राजनीती होती त्या राज्यकर्त्याने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं होतं. परंतु या दोन वर्षामध्ये अ, जे आपलं अ, सरकार आहे, सरकारमधील सर्व आमदार, खासदार, अ, सर्वच जे त्यांच्या मागणीला त्यांना सांगायला तर अ, एक दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका, महत्वाचा विषय. तरी अ, प्रत्येक वेळेस अ, जरांगे पाटील यांनी आपली भूमिका उपोषणाच्या माध्यमातून असेल, आंदोलनाच्या माध्यमातून असेल, सरकार पुढे मांडली. परंतु अगोदरच्या साठ सत्तर वर्षांच्या कालावधीत सरकार आले गेले, अ, पुढारी तर तेच आहेत समजा, परंतु या दोन वर्षात अ, खरंच अ, माझ्या मनाला पटलं असं, अ, म्हणजे अ, ती गोष्ट पटली आणि त्या मागणीत सर्व पत्रकार असतील, सर्व वकील बांधव असतील, अ, समाजातील सर्व नागरिक असतील, जे ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अ, सहकार्य केलेले असतील, या सर्वांचा विचार करता आपल्या या महायुतीच्या सरकारने या अ, आरक्षणाच्या जरांगे पाटील हं? नाही ना तेच अ, या महायुतीच्या सरकारने जी आरक्षणाची भूमिका मांडली होती जरांगे पाटील यांनी, त्या भूमिकेला मोठ्या प्रमाणात अशी साथ दिली. परंतु कोणतीही मागणी जरी उपोषण असलं, काही जरी असलं तरी शंभर टक्के मागणी ही कधीच पूर्ण झालेलं आपण आतापर्यंत पाहिलेलं नाही. दहा टक्के तरी त्याची उणीव राहतेच, असं असतंच. ती शासनाची एक प्रक्रिया असते, त्या प्रक्रियेतून तो निर्णय होणार असतो, त्याला भरपूर अडचणी असतात. परंतु दोन वर्षाच्या कालावधीत खरंच आपल्या तत्कालीन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा भरपूर असं मोलाचं सहकार्य केलं या आरक्षणाच्या लढाईत. आणि त्याच्यानंतर खरंच योगदान असेल तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा भरपूर असं मोलाचं सहकार्य करून मागणीचा विचार करून त्याच्यावर अभ्यास करून सर्वांना म्हणजे दुसऱ्या समाज घटकावर कोणताही अन्याय होऊ नये, अगर त्याचा परिणाम या समाजाला आरक्षण दिल्यानंतर दुसऱ्या समाजाचं नुकसान होऊ नये, या सर्व गोष्टीचा विचार करून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सर्व मंत्रीगण तसेच सर्व आमदार सर्वांनी पाठिंबा दिल्याशिवाय कुठलाच राज्य शासनाचा जी आर निघत नसतो. परंतु सगळ्या गोष्टीचा विचार करून कोण कोणी प्रत्यक्ष सहकार्य करतं, कोणी अप्रत्यक्ष करतं, या सर्व लढ्यात लढा यशस्वी करण्यात सर्व मंडळींनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपल्या गावच्या वतीने सरकारचे अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि आम्ही गेले आज सातवा दिवस आहे, तर सहा दिवस मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर उपोषणासाठी गेलो असता आपल्या आपल्याबरोबर आपल्या गावातली बरीच मंडळी आली होती. परंतु आपला भाजीपाला वर्गीय म्हणजे भाजीपाला उत्पादक गाव आहे, त्यामुळं काही जणांना गावाकडे यावं लागलं. अडचणीचा काळ असतोय, परंतु आम्ही तग धरून राहिलो आणि त्या लढ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. या भाग्यात तिथे महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, सर्व पत्रकार असतील, वकील बांधव असतील, सर्वांनी एवढं मोठं मोलाचं सहकार्य केलं की त्याची घनता मांड मांडता येणार नाही. आणि आपल्या गावातील आपले गोकुळ गायकवाड सर यांनी सुद्धा आम्हाला राहण्याची, जेवणाची याची तीळ मात्र म्हणजे हे उणीव भासू दिली नाही. त्याबद्दल मी गावकऱ्यांना विनंती करतो की त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. तर या लढ्यात सर्व समाज बांधवांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. एक फोटो घेऊ आपण उभं राहून सर्वांना चहाची.